उद्घाटनाचं सत्र सुरू झाल्यापासून माझ्या मनामध्ये आपल्या या मराठी संस्कृतीचा कणा असलेली जी काही संत पंत आणि तंतांची जी एक फार मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेतल्या संत बना बहिणाबाईंच्या एका अभंगाची मला फार कटाक्षानं आठवण झाली. ज्यावेळी आमच्या सविता मॅडम प्रास्ताविक करत होत्या, स्वागत करत होत्या आणि त्या काहीतरी सांगत होत्या की त्यावेळी मला कटाक्षानं त्याची आठवण झाली आणि त्या आपल्या त्या अभंगामध्ये असं म्हणतात का इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया,
तुका झालासे कळस,
उभारिले देवालया, खांब दिला एकनाथ, तुका झालासे कळ कळस. त्यामध्ये आणखी एक नामा तयाचा किंकर ही एक ओळ आहे. आणि मग ज्या पद्धतीनं या परंपरेचा पाया संत ज्ञानेश्वरांनी रचला आणि संत तुकारामांनी त्याचा कलशाध्याय लिहिला, आणि या सगळ्या प्रक्रियेत आपण ज्यावेळी एखादी वास्तू उभी राहते, एखादं मंदिर उभं राहतं, एखादी इमारत उभी राहते, एखादं शिल्प साकार होतं, त्यावेळी आपण त्याच्या उच्च शिखराकडे पाहत असतो, त्याच्या त्या कळसाकडे पाहत असतो आणि गौरवानं म्हणत असतो, क्या बात है, अरे क्या ताजमहल है, वाह. परंतु त्यामागे अनेकांचे हात झटत असतात, त्याच्या पायाखालचे दगड स्वतःला झिजवून घेत असतात, त्यावेळी ते कळस चढलेला असतो. परंतु आपलं लक्ष कळसाच्या त्या उच्च शिखराकडे असतं, पायातल्या दगडांकडे नसतं. आणि मग एकशे सहा वर्षांची परंपरा लाभलेल्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि त्याचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांचा तो असीम त्याग याची या निमित्तानं आठवण व्हायचं कारण ज्या स्पर्धेच्या निमित्तानं आपण सगळे इथं आलेला आहात त्या स्पर्धेचं नावच मुळात कर्मवीर करंडक राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धा आहे. मी हे सगळं सुरुवातीलाच सुतोवाच करत असताना या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र जे सध्या या ठिकाणी प्राचार्य म्हणून भूमिका निभावत आहेत, थोडंसं जरा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना अचानक जावं जरी लागलेलं असलं, असे डॉक्टर प्रभंजन चव्हाण आहेत. आमचे दुसरे अत्यंत तितकेच हरहुन्नरी कलावंत आणि माझ्या सामाजिक चळवळीतले सन्मित्र जे आता या ठिकाणी बदलून आलेले आहेत ते उपप्राचार्य डॉक्टर संदीप ननावरे. आणि हा पाया रचत असताना ज्या माझ्या बरोबरीनं काम करणारे माझे काही सहकारी त्या काळात माझ्या बरोबरीनं होते, त्यामधल्या अग्रस्थानी असलेल्या इनोव्हेटिव्हली काम करणाऱ्या आणि माझ्या इनोव्हेशनला आणखी सपोर्ट आणि त्यात नवी भर टाकणाऱ्या ज्या सहकारी होत्या त्यात डॉक्टर सविता पाटील असेल, आमचा कुशल असेल, प्राध्यापक कुशल पाखले यासारखे इनोव्हेटिव्ह टीचर त्या सतरा अठरामध्ये या ठिकाणी होते. आणि त्याचबरोबरीनं त्याला बॅकबोन देण्याचं काम करणाऱ्यांमध्ये डॉक्टर तानाजी हाता हातेकरांसारखे जे आज सेवानिवृत्त झाले आहेत, पण माझ्या प्रेमापोटी आज हडपसरून ते या ठिकाणी खास आलेले आहेत, असे डॉक्टर तानाजी हातेकर. त्याचबरोबरीनं या ठिकाणी ज्येष्ठ प्राध्यापक आहेत आमच्याकडे बाळासाहेब डॉक्टर बाळासाहेब कल्हापुरे असतील. त्याचबरोबरीनं माझ्याबरोबरीनं कर्जतला ज्यांनी चार साडेचार वर्ष अत्यंत खांद्याला खांदा देऊन काम केलेलं आहे आणि इथं सुद्धा ते खूप चांगलं काम करतायत असं मला ऐकायला येत आहे, असे शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर संतोष भुजबळ सर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबरीनं अर्थशास्त्राच्या विभाग प्रमुख आहेत या ठिकाणी डॉक्टर देवकी राठोड, आमच्या देवेकर मॅडम आहेत ज्या दोन एक वर्ष माझ्या बरोबरीनं होत्या. आमचा एक सन्माननीय मित्र आहेत, इथं बदलून आलेले आहेत, खूप चांगले चांगले हिरे या ठिकाणी आणलेले आहेत बरं का. म्हणजे बाळासाहेब सॉरी दशरथ शेळके म्हणून मराठीचे आहेत म्हणून मी मुद्दाम उल्लेख केला, मला दिसलेले चेहरे आहेत. त्या काळात पाया रचत असतानाच्या ज्या खऱ्या अर्थानं आमची फलटण होती त्यातली आता एक चुणूकदार दिव्या की जी ती परंपरा पुढे नेते आहे, दिव्या या ठिकाणी आहे. पण हे सगळं होत असताना माहेरला माणूस कधीच विसरत नसतो. माझ्या माहेरचा आज कलावंत या ठिकाणी प्रमुख पाहुणा या ठिकाणी खरं तर ज्याचं मूळ गाव उंदीरगाव माझ्या तालुक्यातलं, आता कोपरगाव, पण राहतो पुण्यात आणि घुमवतो महाराष्ट्र. मला या निमित्तानं जे काही देशामध्ये धुमाकूळ माजवलेल्या फोक आख्यान नावाच्या ओपन जो कार्यक्रम सध्या देशभर गाजतो आहे त्याची आपल्या या निमित्तानं ओळख झाली. एक नवी ओळख आणि एक नवा कलावंत मला या ठिकाणी आज समजला. खूप चांगलं गाणं गळा तर आहेच, मी खरं तर नरडं असलेला माणूस आहे त्यामुळे मी गाऊ शकत नाही, पण तुझ्याकडे गळा आहे, तुझ्याकडे प्रतिभा आहे आणि तू फोक आख्यानात हात घातलेला आहेस. म्हणजे लोकनाट्यात आणि तो ते लोकनाट्य हे खरं तर पथनाट्याचं रॉ मटेरियल आहे. आणि म्हणून दुर्गेसारखा तितकाच हर हुन्नरी कलावंत आज प्रमुख पाहुणा मी बोलवला. दिव्या, खरं तर तुझं अभिनंदन. तुला साथ देणाऱ्या विद्यार्थी मंचचे सगळेच आहेत, मराठी विभाग आहे आमचा, I Q C विभाग आहे आणि सगळेच. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही आतुर आहात. खरं तर उद्घाटनाचं सत्र सकाळी दहा वाजताचं, पण ते समारोपाच्या टायमिंगला सुरू होत आहे. ही खरं तर मी दिलगिरी व्यक्त करतो, संयोजनातली ती मी त्रुटी समजतो. कलावंत दूरदूरवरून कॅस कशासाठी आलेले असतात, विद्यार्थी कशासाठी आलेले असतात आणि गैरसोय सहन करून ते आलेले असतात, त्यांना त्यांची कला सादर करायची असते, आपलं पथनाट्य सादर करायचं असतं. पथनाट्याच्या शास्त्रीय माहितीवर मी काहीतरी सांगणं म्हणजे सूर्यानं प्रकाशाला तू प्रकाश आहेस असं सांगणं आहे. तुम्ही मुळात काम करणारे कलावंत आहात, त्यामुळे पथनाट्याच्या टेक्निकल गोष्टीत मी कधीच जाणार नाही. पण मी मुद्दाम सुरुवातीला जे सांगितलं की पायातल्या दगडांची जाणीव जो ठेवतो त्यालाच खऱ्या अर्थाने इतिहास रचता येतो, त्याची मला थोडीशी उजळणी या ठिकाणी द्यायची आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाविद्यालयाच्या प्रांगणात तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात बाळांनो, या प्रांगणाला एकेकाळी अत्यंत औदासीन्य होतं. या प्रांगणातल्या महाविद्यालयाला पुणे शहरामध्ये खड्डा कॉलेज असं हिनवलं जायचं आणि खड्डा कॉलेज हिनवलं जायचं आणि इथं प्रवेश घेणारी मुलं ही मुळात असायची. कुठं लातूर, उस्मानाबाद, कुटुंबातली अशी ती मुलं असायची, काम करून शिकणारी मुलं असायची आणि नऊ वाजता हे महाविद्यालय ओस पडलेलं असायचं. महाविद्यालयाचं प्रांगण हे विद्यार्थ्यांनी गजबजलेलं नसेल, तिथं नवचैतन्य नसेल तर ते महाविद्यालय म्हणजे स्मशान कळा असलेलं असायचं. आणि मी तर अत्यंत विद्यार्थी दशेपासूनचा हरवणारी असा विद्यार्थी, बालपणापासून पथनाट्यापासून तर नाट्य चळवळीत काम केलेला विद्यार्थी, साहित्य चळवळीत काम केलेला विद्यार्थी, काहीतरी नवं करण्याचा ध्यास घेतलेला विद्यार्थी. आणि ज्यावेळी मी अठरा साली बदलून आलो आणि नऊ वाजता तर कॉलेज ओस पडायचं, मुलं नऊ वाजताच गायब झालेली असायची. अशा परिस्थितीत माझ्यापुढे फार मोठं प्रश्नचिन्ह पडलं की अरे नवचैतन्य कसं होतायचं, काय ह्या मुलांना कसं आपल्याला प्रेरित करताय. आम्हाला काही एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर सगळ्या स्टाफला गेटला कुलूप लावायला लावायचं लागायचं आणि इथं कडेकोट बंदोबस्त करून मुलांना खाली ओढायला लावायचं. आणि मग असे काही मुलं त्यावेळी आम्हाला सापडले. मग ह्या मुलांचा बेस जर करायचा असेल तर मग सविता पाटील आणि यांना बरोबर घेऊन आम्ही कुमारांचे कर्मवीरचा एक प्रयोग केला. मुलांना कोंडून घेऊन बळजबरीनं ते ऐकायला लावलं. त्याच्यातून दोन पाच मुलं हाताशी आली. मग चंदू सोनवणे आहे, तेजस राजीवडे आहे, ऋषिकेश कानोटे आहेत, अशा सारखी काही मुलं हाताशी आली. त्याच्यात काही जुळत जुळत राजू काळे वगैरे, सूर्यकांत सरोदे वगैरे अशी त्याच्यामध्ये पाच सात भर पडली. मग आकाश नावाचा एक विद्यार्थी टेंभुर्णीकर या ठिकाणी चांगला कलावंत आला. आमचं कॉलेज थोडं थोडं जरा बाहेर कळायला लागल्यावर अक्षय होळकर नावाचा असे एक सात आठ मुलांचा चमू तयार झाला. आणि मग मी मुळातच विद्यार्थी असताना पथनाट्य चळवळी काम करत असल्यामुळं सामाजिक प्रबोधनासाठी मित्रांना घेऊन वेगवेगळ्या जत्रा यात्रा तो पथनाट्य घेऊन जायचो. ह्या मुलांची बेसिकच तयारी नाही तर यांना सोप्या साधा नाट्य कला कला प्रकार आपण घेऊयात. आणि मग दहा पाच मुलांना घेऊन आम्ही काही थीम घेऊन कुठल्या झोपडपट्टीत इंदिरानगरच्या जा, विद्यापीठ गेटला जा, असं करत करत पथनाट्याचे प्रयोग करायचे. हळूहळू मुलांमध्ये एक ऊर्जा तयार व्हायला. मग सुलभा करंडक नावाची एक स्पर्धा या पुणे शहरामध्ये घेतली जायची. मुलांना म्हटलं जा अरे अरे आपलं सादर करून या. मुलांना एक एंट्री फी पाचशे रुपये दिली, मुलं सादर करून आली, उत्तेजनार्थाचं बक्षीस घेऊन आली. मुलांना ऊर्जा निर्माण झाली. मग असेच गप्पा मारत बसलेलो होतो, सर आपल्याला असं काही करता येईल का हो? आणि त्या त्या चर्चेतून एक विचार पुढे आला, अरे खूप भारी आयडिया गड्या. आणि मग त्या मुलांना घेऊन आणि एक दोन प्राध्यापकांना घेऊन आम्ही प्राचार्यांकडे गेलो.
प्राचार्यांना विनंती केली की आम्हाला अशी अशी एक स्पर्धा घ्यायची आहे. मग त्यांनी आपलं आर्थिक बजेट नाही, आपलं कॉलेज फार गरीब आहे, आधीच आपण खड्डा कॉलेज म्हणून ओळखलो जातो, आणि मग आता कसं? आणि मग मी म्हटलं की पहिला करंडक मी देतो. दोन महिन्यापूर्वी माझ्या आईचं दुःखद निधन झालं होतं, तिच्या स्मृतीप्रित्यर्थ म्हटलं सात हजार रुपयाचा फिरता करंडक मी देतो की जो आजही त्या ठिकाणी विराजमान आहे. आणि मग आमचे बी एस पाटील नावाचे दुसरे मित्र आहेत फिजिकल डायरेक्टर, ते म्हणे दोन नंबरचा करंडक मी पाच हजारचा देतो. आणि असं करत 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 ज्योत से ज्योत लगाते चलो सगळा स्टाफ जागा झाला. मग हातेकर सरांनी जरा थोडंसं चिकटपणा केला, मी खिशात हात घातला त्यांच्या आणि दोन हजार रुपये हिसकून घेतले. म्हटलं रोखीचं बक्षीस तुमच्या नावानं. अशी वेगवेगळी बक्षिसं मग वेगवेगळ्या नावानं वर्गणी गोळा झाली, मुलं उत्साहित झाली. मग आता स्पर्धा घ्यायची, पण संघ कसे आणायचे? आणि मग ज्या भागातून जो मुलगा येतो त्यानं त्या भागातले कॉलेज जे आहेत ते कव्हर करायचे, तिथल्या सांस्कृतिक विभागाला रोज एक व्हिजिट करायची, एंट्री, रोज एक व्हिजिट आणि एंट्री, पाचशे रुपये फी. असं करत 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 मुलांनी पंचवीस एक हजार रुपये गोळा केले. मग त्याच्या जेवण खावण संयोजन सगळा खर्च, सर्टिफिकेट बाकी सगळं. आणि ती स्पर्धा भव्य दिव्य जर व्हायची असेल, खड्डा कॉलेजला जर उंचीचं कॉलेज करायचं असेल तर तिकडल्या ताकदीची माणसं आपण उद्घाटनाने याला आणली पाहिजे. आणि उद्घाटनाला कोण आणायचं? आणि मग त्या काळात रुपालीताई चाकणकरांची फार क्रेज, त्या काळामध्ये ख्वाडाची क्रेज, मग असले काही कलावंत या मुलांच्या माध्यमातून बळजबरीनं गोळा केले. आणि स्पर्धा अशा उंचीला गेली, बेचाळीस संघ या मुलांनी गोळा केले पहिल्याच स्पर्धेत पुणे शहरापुरते. आणि कसली स्पर्धा झाली भन्नाट. आणि ती स्पर्धा एवढी गाजली आणि समारोपाला त्या काळामध्ये आमदार रोहितदादा पवार यांची इतकी भयानक क्रेज होती. मुलांचा आग्रह आहे की ते आलेच पाहिजे, महिन्यानं पारितोषिक वितरण घ्या पण ते आले पाहिजे. त्यांना आणलं आणि ज्या प्रांगणामध्ये पन्नास मुलं जमा व्हायची अत्यंत प्रॉब्लेम होता, त्या प्रांगणामध्ये उभं राहायला या प्रांगणात जागा नव्हती. उभं राहायला या झाडावर मुलांनी बसून तो कार्यक्रम पाहिला आणि त्याच्या रील्स एवढ्या गाजल्या की आंबेडकर कॉलेज त्या एका स्पर्धेनं महाराष्ट्रभर पोहोचलं. आणि ही स्पर्धा पहिल्याच वर्षी एवढी गाजल्यानंतर त्याची दखल प्रशासनाला घ्यावी लागली. आता यापुढे ही स्पर्धा महाविद्यालयाच्या माध्यमातून घेतली जाईल आणि दर वर्षाच्या तीन जानेवारीला ही स्पर्धा झाली पाहिजे अशा पद्धतीचा ठराव सीडीसी मध्ये मंजूर करून त्याच्या खर्चासाठीची काही एक तरतूद मंजूर करून संस्थेकडनं मंजुरी झाली. आणि मग ज्योत से ज्योत लगाते चलो या टीमला सांगितलं आता तुम्ही आणखी पुढची टीम तयार करायची. कडीमध्ये कडी आणि कडीमध्ये कडी करत करत साठ सत्तर मुलांचा हा मंच तयार झाला. ज्या प्रांगणात पन्नास मुलं थांबायचं मुश्किल होतं त्या प्रांगणात संध्याकाळी चार वाजेपर्यंत किमान दोनशे ते अडीचशे मुलं रांगायला लागली आणि महाविद्यालयामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं. आणि हे महाविद्यालय खऱ्या अर्थानं मग क्वालिटेटिव्हतेकडे जायला लागलं. आणि पुढे ही परंपरा जोपासायचं आणि जपण्याचं काम पुढील या संयोजकांनी केलेलं आहे. आज दिव्यापर्यंत आलेली ही कडी पुढे निश्चितपणानं जाणार आहे याची मला खात्री आहे. खरं तर मॅडम, आपण कदाचित कोविडचं एकच वर्ष सोडलं तर हे स्पर्धेचं सातवं वर्ष आहे. एकच वर्ष आपण कोरोनामध्ये आराम घेतला, आम्ही आपण कोरोनामध्ये ही स्पर्धा सुद्धा यशस्वी केली. फक्त स्पर्धेच्या उद्घाटनाच्या दिवशी माझी बदली या ठिकाणाहून प्रभारी प्राचार्य म्हणून कर्जतला झाली. स्पर्धेची सगळी तयारी करून पुन्हा मी आलो आणि ती स्पर्धा यशस्वी करून पुढे तेवीस, चोवीस, पंचवीस मग ही परंपरा पुढे चालू राहिली आणि आज सातवी स्पर्धा अत्यंत उत्साही वातावरणात या ठिकाणी आणखी चांगली होते आहे. वेगवेगळ्या महाविद्यालयातल्या कलावंत विद्यार्थ्यांपर्यंत हे कळावं. तुमच्याही महाविद्यालयात ही चळवळ अशीच तुम्ही सुरू करावी. तुम्हीही अशाच पद्धतीने कड्यामध्ये कड्या निर्माण करून पुढील कलावंत घडवावेत म्हणून मला हे सगळं सांगावं लागलं. मित्र हो, मला फक्त एक खंत आहे संयोजकांच्या वतीनं, ज्या निमित्तानं आणि ज्या उद्देशानं ही स्पर्धा आपण सुरू केलेली आहे. पथनाट्य हा कला प्रकार, जसं दुर्गेशनं सगळंच सांगितलं, आंबेडकरी जलसे सांगितलं, हाशमीचं उदाहरण सांगितलं. मुळात कर्मवीर भाऊराव पाटलांनी जलशांमध्ये काम केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामधून प्रबोधन केलेलं आहे. मनोरंजनातून प्रबोधन करणारी ही कला आहे आणि साध्या सोप्या माणसांना देखील ती सादर करता येते आणि साध्या सोप्या माणसांनाही खेचून आणता येतं. ओपन प्रोग्राम हा सगळा असतो, खुला, आणि इतका प्रभावी कला प्रकार दुसरा कुठलाच नाही. आणि म्हणून मग सामाजिक प्रबोधनाचं प्रभावी हत्यार म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. आणि ज्या सामाजिक प्रबोधनाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या त्या महाविद्यालयातली जी एक एक प्रॅक्टिस सुरू केलेली आहे त्यातली एक बेस्ट प्रॅक्टिस म्हणजे ही त्या जयंतीच्या निमित्तानं सुरू होणारी स्पर्धा. जसं मी अखिल भारतीय पातळीवरचं साहित्य संमेलन जे या वर्षी सव्वीसशे शिक्षिकांच्या सहभागानं यशस्वी केलं आणि गेली चार वर्ष तीन जानेवारी म्हणजे तीन जानेवारीलाच हे संमेलन होतं. DADA PATIL MAHAVIDYALAYA तो ब्रँड झालाय, तसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचा ब्रँड म्हणजे कर्मवीर करंडक ही स्पर्धा आहे. आणि मग ही स्पर्धा एक एक आणि दोन दोन महिने उशिरा सुरू होणं अजिबात अपेक्षित नाहीये, हे मी मुद्दाम यासाठी सांगतो. या पायातला एक मी दगड आहे, मी या पायातला एक दगड आहे म्हणून मी या ठिकाणी सांगतो आहे की इतक्या उशिरानं ही स्पर्धा होणं अपेक्षित नाहीये. तुम्ही सहा महिने आधीपासून तयारीला लागा. पुढच्या विद्यार्थ्यांना आणि आणखी आणखी दिव्या तुम्ही घडवलं पाहिजे. शिक्षकांनी त्यांच्या मागे, नन्नवरे सर तुम्ही चळवळीतले आहात, तुम्ही या ठिकाणी बाबा आमटेंच्या सान्निध्यात राहून घडलेला आहात, लक्षात घ्या. तर तुम्ही ही चळवळ तुमची जबाबदारी आहे, लक्षात घ्या. यापुढे ही चूक होता कामा नये अशी माझी माफक अपेक्षा आहे. आणि ज्या उद्देशानं आणि हेतूनं ही स्पर्धा सुरू झाली आहे तो हेतू खरा अर्थानं साही सफल झाला पाहिजे. खरं तर कुठल्याही रचनेला, स्ट्रक्चरला एक सुरुवात असते, मध्य असतो आणि शेवट असतो, पाया असतो, खांब असतात आणि कळस असतो. त्याचबरोबरीनं नाट्यप्रयोगाला किंवा पथनाट्याला देखील याच पद्धतीनं सुरुवात, मध्य आणि शेवट असतो. आपण स्पर्धेची सुरुवात खरं तर उद्घाटनानं सकाळी करत असतो, मध्यावरती रंगात येत असते आणि समारोपाला हात उत्सुकलेले असतात, नंबर कोणाचा येणार, आणि समेला ती स्पर्धा जात असते. आपण समेच्या वेळी उद्घाटन घेतो आहे, असो एक औपचारिकतेचा भाग म्हणून हा उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी उद्घाटन झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या ठिकाणी शेवटचं एकच फक्त स्पर्धेच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये सादर करणारा पथनाट्याचा कलावंत, त्याचे कष्ट, त्यांना घेतलेले परिश्रम हे फार मोलाचे असतात. त्यामागं त्या मार्गदर्शकाचं स्वतःचं वेळ देणं असतं आणि तो मोठ्या अपेक्षेनं ती सादर करण्यासाठी आपल्या टीमला घेऊन आलेला असतो. हा सादर करणारा कलावंत, पाहणारा प्रेक्षक, घडवणारे संयोजक आणि या सगळ्याचा कणा म्हणजे मला माहीत नाही कोण परीक्षक आहेत या वेळेचे, पण रामशास्त्री प्रभूने बाण्यानं परीक्षण करणारे जे परीक्षक असतात तो सगळ्यात मोठा कणा असतो. परीक्षकांची एक चूक ही अनेकांच्या अपेक्षांवर पाणी फेरणारी ठरू शकते. म्हणून नीर क्षीर विवेकबुद्धीनं त्यांनी आपलं परीक्षण केलं पाहिजे. स्पर्धेचं यशस्वीत्व हे परीक्षकांच्या निरक्षीर विवेकबुद्धीवर असतं, नाहीतर त्या स्पर्धेला कारण नसताना डाग लागतो आणि महाविद्यालयाची देखील बदनामी होते. पुढच्या वेळी संयोजकांना टीम गोळा करताना त्याचा त्रास होतो. म्हणून परीक्षकांना माझं जाहीर जाहीर आणि जाहीर विनंती आहे की अत्यंत तुम्ही कुठल्याही कॉलेजची, माझ्याही कॉलेजची टीम आलेली आहे लक्षात घ्या. मी त्या माझ्या कॉलेजच्या टीमला सांगत असतो, कुठेही जा पण परीक्षकांच्या निर्णयाला अजिबात तुम्ही आडवं जायचं नाही. त्यांचा निर्णय त्यांच्याजवळ. तुम्ही गेल्यावर फक्त एकच करायचं, DADA PATIL MAHAVIDYALAYAचा डंका वाजवून यायचा, बास. नंबर आला नाही तरी चालेल. हे मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगत असतो. तसं सगळ्या टीमला मी एकच सांगतो, निराश होऊ नका आणि अजिबात आक्षेप घेऊ नका. परीक्षकांनी घेतलेला निर्णय हा अंतिम आहे असं समजायचं. अजिबात म्हणू नका पार्सलिटी झाली, इथं त्याचं चुकलं, आम्ही तर खूप भारी केलं होतं, किती जणांनी आम्हाला टाळ्या वाजवल्या, असलं काही नसतं. मी आतापर्यंत शंभरहून अधिक वेगवेगळ्या स्पर्धांचं परीक्षण केलेला परीक्षक आहे.
मी अनेक स्पर्धकांचे वार अंगावर झेललेला, शाब्दिक वार झेललेला माणूस आहे, त्यामुळे ते कंगोरे मला माहीत आहेत. मी परीक्षकांना दोष देणार नाही, फक्त माझी त्यांना विनंती असेल कोणत्याही टीमशी तुम्ही डायलॉग करू नका की जेणेकरून आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण होईल, एवढी माझी एक माफक अपेक्षा आहे. तुमचं तुमचं परीक्षण हे तुमच्या तुमच्या पद्धतीनं गोपनीय स्वरूपात ठेवावं. अगदी संयोजकातल्या एखाद्याच व्यक्तीला किंवा शेवटच्या क्षणाला आत घेऊन तुम्ही तिथं काय असेल ते तोपर्यंत तुमचं गुणदान देखील कोणाला दाखवू नका, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगतो. आणि शेवटी जाता जाता परत एकदा ही चळवळ अशीच पुढे जावी, अशीच मोठी व्हावी, राज्याच्या नव्हे तर देशाच्या पातळीवर जावी अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील सगळ्या स्पर्धकांना खूप खूप देतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर.